विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी करतो आहोत. फक्त प्रमुख पाहुणे या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या मंचावरती राहतील. बाकी सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही दादांसोबत फोटो काढू शकता. तोपर्यंत आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. सगळ्यांना विनंती आहे, बसून घ्या. कार्यक्रम आपण छान रीतीने या ठिकाणी पार पाडूया आणि त्यानंतर आपण तुमच्या सेल्फी सेशनकडे खरं तर वळूया. सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यावं. आपापल्या जागी कृपया बसावी विनंती या ठिकाणी करण्यात येते. सन्माननीय सुशीलदादा मोझर यांच्या अभिरुची चिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाकडे आपण वळतोय. पुन्हा एकदा विनंती आहे, या ठिकाणी गुरुवारी जावं. सन्माननीय राजूभैया भोसले हे देखील आजच्या या अभिरुची चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. सन्माननीय फारुखभाई पठाण हे देखील या अभिरुची चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. त्यांचं देखील सहर्ष स्वागत. सन्माननीय विजयसिंह यादव यांचं देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती, आपले सहर्ष स्वागत. प्रमुख पाहुणे वगळता बाकीचे मित्रपरिवार या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली आसन व्यवस्था करण्यात केली. सन्माननीय कुमार गोळे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. पत्रकार बंधूंना देखील विनंती आहे, आपल्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया आसन व्यवस्थेचा आपण लाभ घ्यावा. खरं तर सन्माननीय सुशीलदादा मोझर यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मित्रपरिवार उपस्थित आहे, पण शोभा येईल याची आपण कृपया सर्वांनी दखल घ्यावी. सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं, जेणेकरून या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे वगळता देखील शुभागमन, सहर्ष स्वागत. प्रमुख पाहुणे वगळता बाकी स्टेजवर कोणी उपस्थित राहू नये, बसू नये, उभं राहू नये अशी विनंती आहे.
अरे, केक कधी कापणार? खाली बसा सगळी, सगळे खाली बसा. बाबांच्या हस्ते केक.
अगदी थोड्या वेळात आपण अभिरुची चिंतन सोहळ्याकडे वळतोय. तत्पूर्वी सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्यावं. सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवरचे मान्यवर कृपया आपण बसावं, जेणेकरून कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी करता येईल. यानंतर
Sound, sound, hello, music बंद करा, म्युझिक बंद करा. या ठिकाणी सुशील दादा, म्युझिक, म्युझिक.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ए हमारे. Happy birthday to you, Dada. Happy birthday to you, Dada. Happy birthday to Dada. Happy birthday to you.
हात काढा. हो, हात घालू नका राजा भाऊ. भैया, हात हात येते मध्ये.
आज आपले सगळ्यांचे मित्र वाढदिवस अनेक मला वाटते वर्षानंतर आज एवढ्या त्यांच्या मित्र आपले आमदार महेश दादा शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले. महाराजांनी पण स्टेजवर यावं. सुशील दादांचा अनेक वर्षानंतर वाढदिवस एवढ्या सर्व मित्र परिवारांच्या उपस्थितीत आज साजरा होतोय. मामांचं व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा ही आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेली आहे. आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या अडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशीलदादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशीलदादांचं जशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोचले. दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला माझा जीवाभावाचा मित्र एवढा मोठा झालाय. अजून दादा तुम्ही मोठा व्हा, सगळे तुमच्या मागे आहेत. महाराज इथं आले, महेश दादा आहेत, तानाजी भाऊ आहेत आणि असे असंख्य काही लोक येऊ शकली नसतील मित्र परिवार. सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली त्या सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आहे. आमच्या सर्वांच्या, राजू भैया वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. तुमचा राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालीमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि सुशील दादांना मनापासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
मंडळींनी स्टेजच्या खाली जायचंय. यानंतर सन्माननीय बबलू भैया शेख व सन्माननीय विजयसिंह यादव या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे.
सुशीलदादा यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं राजा कसा असावा, पैसे तर सगळ्यांच्याकडेच असतात, पण पैशाचा उपभोग कसा करावा ज्याच्याकडे बघून वाटतं तो आमचा सहकारी मित्र सुशील दादा आहे. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काय असं नाही, येईल त्याला खुश करणार, जो अडला त्याच्यासाठी सुशील दादा 100% हजर असतो. आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अरमानीचा आहे, किमान एक लाखभर रुपयाचं काम नाही. बघा, आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशील दादा मजा करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा. दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही, पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचा कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे यांनाच माहिती आहे. म्हणजे मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. दादा, आपणाला संपूर्ण माझ्या कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
म्हणू शकतो अशा सुशील दादांनी या ठिकाणी विनंती करण्यात येते. गुरुवर्य मनोहर मामाने यांना आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित करणार आहोत. पुन्हा एकदा स्टेजवरती जिथे जिथे उभे असलेले मंडळी आहेत, जिथे जिथे आहात तिथे खाली बसा. एवढं तरी करू शकाल की नाही? खाली जाणार नाही तुम्ही मान्य आहे, पण जिथे जागा आहे तिथे बसा, जेणेकरून कार्यक्रम पुढे नेता येईल.
हो.
पुन्हा एकदा रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय संस्थापक मोझर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे, अधिकाऱ्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, कला, क्रीडा, वाणिज्य, सहकार, पत्रकारिता, समाजकारण, राजकारण यासोबत
आमचे श्रद्धास्थान श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी वेळात वेळ काढून इथे आले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे परम मित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आले, आमच्या तालुक्याचे आमदार, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे बंधू विजयसिंह यादव, फिरोजभाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू, दुबई असू देत कुठे असू देत, माझ्या सुखदुःखात येणारे माझे तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ उले आणि आमचे आदरणीय मनोहर मामा. आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र ते आले, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि नितीनजी फुगे साहेब माझे मित्र आहेत, सुखदुःखात माझ्या गेल्या 10 वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला आलेले म्हणजे नितीन भाऊ फुगे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाही, कुठल्या होर्डिंगमध्ये नाही, कुठंच नसतात ते. आता इथे कुठं लपून बसलेत मला माहित नाही, पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे. तर त्यांचे मी म्हणजे माझ्यापेक्षा म्हणजे वयाने छोटे आहेत ते, पण मला खूप सल्ला देतात ते, असं ते त्यांचेही आभार मानतो. Thank you, धन्यवाद. आता.
या सोहळ्याच्या निमित्तानं सातारा ग्रामीणचे विद्यमान आमदार माननीय श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं देखील मनापासून आभार. आपल्या सर्वांना विनंती आहे की बांधवांनो, आपण आहे त्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. यांचं देखील मनापूर्वक स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी बबलू भैया शेख यांचं देखील मनापूर्वक स्वागत आहे. कृपया आपण सर्वांना विनंती आहे, चोळकर सर, तरुण भारत सातारा, राजेंद्र चव्हाण माजी उपनगर व्यासपीठावरती बसून घ्यायचं आहे. तसेच अमोल भाऊ तांगडे, युनिटी सातारा, त्याचबरोबर पांडुरंग पवार, बांधकाम सभापती कराड. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी व्यासपीठावरती बसून घ्यायचं आहे. तसंच म्हणून ओळख आहे असे तानाजी भाऊ जाधव या ठिकाणी सुश्री सत्कार करायचा.
आजच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने सन्माननीय सुशीलदादा मोझर यांचं पत्र मनपूर्वक स्वागत.
माननीय विजयसिंह यादव भाऊ यांचा समितीच्या वतीनं माननीय नानासाहेब महाडिक पाटण आपलंही या ठिकाणी स्वागत.
माननीय
कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया खाली जायचं आहे. कार्यक्रम आपल्याला थोडं क्लिअर करा. कार्यकर्त्यांना मनापासून विनंती.
स्वागत आहे. सन्माननीय संग्रामदादा बर्गे, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
धनंदवरती प्रेम करणारे उपस्थित सर्वच युवक बांधव, या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
हॅलो, या ठिकाणी तात्यांचा सन्मान चिन्ह देऊन लक्ष्मी प्रतिष्ठानच्या वतीनं तात्यांच्या वतीनं तात्यांना सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. याचबरोबर संग्राम बर्गे अध्यक्ष यांनाही बोलावं या ठिकाणी.
आपले सर्वांचे लाडके मित्र यांचा वाढदिवस अति उत्साहात या ठिकाणी संपन्न होतोय. आज या ठिकाणी सुशील दादांचं अभिचिंतन करत असताना दादांनी ज्या संघर्षातून आपलं कार्य पुढे नेत गेले त्यावेळेला त्यांना खूप संघर्षाला सामोरं जावं लागलं. चढ उतार सगळे पार पाडत आज एक राज्यामध्ये देशामध्ये एक मित्रसमूह मोठ्या प्रमाणात त्यांनी जमवला आणि त्याचं प्रत्यय म्हणून, कारण संग्राम बर्गे आम्ही खाली बोलत बसलो होतो, दादांचा विषयीची आमची चर्चा चालू होती आणि त्यांनी एकदा मित्र जोडल्यानंतर तो कधीही त्यांच्यापासून दुरावला जाणार नाही, त्याचा प्रत्यय आज तुम्हाला सगळ्यांना आलाय. दोन्ही छत्रपती आज दादांच्या पाठीमागे आहेत. संघर्षाच्या काळात दादा छत्रपतींची साथ तुम्हाला होतीच, पण आज दोन्ही छत्रपती आल्यामुळं संघर्ष आता तुमच्यासाठी राहिला नाही. पण त्या संघर्षावर मात करून तुम्ही हे जे वैभव उभं केलं, आज परदेशात दुबई सारख्या ठिकाणी एक चांगलं उद्योजक म्हणून तुम्ही नावारूपाला आला आणि ज्या वेळेला राज्यातील देशातील लोक तुमच्याकडे तिथं येतात आणि तुमच्याविषयीचे आम्हाला भरभरून सांगतात, आम्हाला सुद्धा मनापासून आनंद होतो.
अशीच प्रगती आणि दोन्ही छत्रपतींचा आशीर्वाद पाठीमागं असल्यानं आपण कधी कधी सुशील दादांनी राजकारण केलं नाही, समाजकार्य आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी जे पुढं कार्य घेऊन चालले त्याला हयात दादा आमचा तुम्हाला पाठिंबा असणार आहे. तुमच्या पाठीशी तुम्ही खंबीर आहातच, परंतु एक जवळचा सहकारी मित्र म्हणून, एक जीवाभावाचा मित्र म्हणून मधल्या कालावधीमध्ये थोडंसं आम्हाला सुद्धा कुठंतरी बोचत होतं, परंतु आपलं ते आपलं असतं आणि शेवटी सगळे आपण एकत्र झालोय, याच्यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही. तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आपण त्यांचे आशीर्वाद दिल्लीवरनं घेऊन आलेलाच आहात आणि महाराज साहेबांचा आज आपल्याला फोन झाला. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे सुद्धा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद, आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि माझे मित्र संग्रामजी बर्गे, चंदन सरकार, सगळी मंडळी आणि आलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अमोलभाऊ तांगडे, सगळी मंडळी आणि तुमच्यावर प्रेम करणारे असंख्य तुमचे हितचिंतक, चाहते यांच्याकडून पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.